श्रावण मासातील खास श्रावणी सोमवारचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या खास महिलांच्या श्री मार्लेश्वर दर्शन यात्रेचा शुभारंभ भारतीय जनता पार्टी कार्यालय दापोली येथे सकाळी ठीक सात वाजता संपन्न झाला. या यात्रेचा शुभारंभ केदार साठे, जिल्हाध्यक्ष रत्नागिरी उत्तर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झाला. श्री मार्लेश्वर दर्शनासाठी दापोली तालुक्यातून दोन एस टी बस सोडण्यात आल्या. यावेळी जिल्हा उपाध्यक्षा जया साळवी, शहर अध्यक्ष संदीप केळकर, कार्यालय प्रमुख अमोल चोरगे, धीरज पटेल, रोहित शिंदे, पूजा साकळकर आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने महिलासुद्धा उपस्थित होत्या.
भारतीय जनता पार्टी आयोजित मार्लेश्वर देवदर्शनाची आज पहिली गाडी सुटत आहे. या सोमवारी म्हणजे श्रावणातल्या पहिल्याच सोमवारी दोन गाड्या आपण सोडत आहोत. आता ह्याच ह्या कार्यक्रमामागचं कारण म्हणजे महिलांना एकत्रित कुठेतरी बाहेर जाता यावं आणि श्रावण मास चालू आहे. सगळ्यातलं प्रसि आपल्याकडचं कोकणातलं प्रसिद्ध देवस्थान मार्लेश्वर, त्यामुळे आम्ही सगळ्या महिलांना भारतीय जनता पार्टीने ठरवलं की सगळ्या महिलांना त्यानिमित्ताने देवदर्शन व्हावं. त्यामुळे आम्ही मार्लेश्वरला सगळ्या महिलांना उत्साहात घेऊन जात आहोत. छान प्रतिसाद आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी भारतीय जनता पार्टी महिलांसाठी ही सेवा फ्रीमध्ये देत आहे. मार्लेश्वर चरणी प्रार्थना करते की महिलांना खूप छान म्हणजे प्रतिसाद आहेच, पण त्याच्यातून सगळी ही सेवा चांगली घडावी आणि आमच्याकडून जे काय आम्ही हे प्रयत्न केलेला आहे ते सगळं छान चालावं.